नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मोड आलेल्या कुळदाची उसळ. तर यापासून आपण मालवणी पिठलं देखील तयार करतो. तर आज मी तुम्हाला उसळ दाखवणार आहे. तर इथे हे मी 1.5 दिवस पूर्ण भिजत ठेवलेले कुळीद आहेत, त्याला छान असे मोड आलेले आहेत. तर ते आता आपण शिट्या काढून घेणार आहोत कुकरला, कारण हे खूप कडक असतात. तर इथे आपण कुकर घेतलेला आहे. आता त्या कुकरमध्ये आपण कुळीद घालून घेऊया आणि पाणी घालून एक 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊया, कारण शिजायला खूपच कडक असतात ते आणि शिजले नाहीत तर भाजी देखील आपली चविष्ट होत नाही. तर इथे मी कुकरमध्ये घातलेले आहेत कुळीद. आता आपण एक तांब्यावर पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया. तर इथे मी हे 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुळीद आपले मी काढून घेतलेले आहेत. इथे बघू शकता सहज हातावर चुरले जात आहेत. तर चला आता हे फोडणीसाठी साहित्य घेतलेले आहे. इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, वाटण घेतलेलं आहे, ठेचलेला लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे हा मालवणी गरम मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे, घरगुती लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे आणि हे इथे मीठ घेतलेलं आहे. तर चला सगळ्यात आधी आपण पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता ते गरम झालं की त्यावर घातलेलं आहे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. आता त्यावर मी आपला घातलेला आहे ठेचलेला लसूण आणि ठेचलेला लसूण आपला थोडासा ब्राऊन कलरचा झाला की त्यावर आपण लगेचच घालायचा आहे कांदा. जास्त करपटवायचा नाही, नाहीतर त्याचा वास कडवट लागतो येतो आणि चवीला देखील कडवट होते भाजी. तर इथे आता आपला कांदा देखील थोडासा भाजत आलेला आहे, इथे बघू शकता. तर आता आपण घालणार आहोत टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच मी घातलेले आहेत मिरच्या. मिरच्यांचे मी जास्त तुकडे केलेले नाही, चवीपुरत्या घातलेल्या आहेत. तर मिरची आणि टोमॅटो छान आपण परतून घेऊया. तर आता मिरची आणि टोमॅटो देखील आपला छान परतत आलेला आहे. आता मी घातलेलं आहे भाजकं वाटण आणि ते देखील 1-2 मिनटं आपण परतून घेऊया. तर भाजकं वाटण आपलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्येच घालणार आहे मी घेतलेले सगळे मसाले आणि मीठ.
तर मसाले आणि मीठ देखील आपण एकजीव करून घेऊया, म्हणजे त्याला छान अशी तरी देखील येईल भाजीला आणि चव देखील छान येते. तर आता ते देखील आपण छान एकजीव करूया. आता आपण घालणार आहोत उकळून घेतलेले कुळीत. तर आता कुळीत देखील आपण पूर्ण मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया, म्हणजे आपला मसाला पूर्ण भाजीला लागला जातो एकसारखा. तर आता इथे बघू शकता आपल्या भाजीला पूर्ण मसाला जो घेतलेला तो पूर्ण लागलेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करून तुम्हाला जेवढा रस्सा आवश्यक आहे तेवढं घालायचं आहे. मी इथे अर्धा तांब्याभर पाणी घातलेलं आहे आणि आता वरून कोथिंबीर घालून झाकण ठेवून छान अशी आपली भाजी शिजवून घ्यायची आहे पुन्हा एकदा. आता इथे आपली भाजी छान अशी झालेली आहे. इथे बघू शकता कलर देखील छान आलेला आहे आणि इथे बघू शकता रसरशीत अशी भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही देखील अशी भाजी नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. कारण ही भाजी अगदी आपल्याला आता श्रावण महिन्यामध्ये भाज्या खूप लागतात, तर ही भाजी नक्की तुम्ही अगदी आवडीने करून बघा. अगदी अप्रतिम, अगदी मटणाच्या चवीची, अगदी मटण आपल्याला चिकन माशाची आठवण देखील होणार नाही अशी ही भाजी आपली चवीला भन्नाट होते. तर करून खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.